माण तालुक्यातील मौजे बागलवाडी पोस्ट वरळी या ठिकाणी श्री धुळोबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा व मंदिर कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी पाच वाजण्याच्या सुमारास मूर्तीची मिरवणूक, सोमवार दिनांक एकवीस एप्रिल रोजी मूर्तीची स्थापना व कलशारोहण, दुपारी बारा वाजता महाप्रसाद व दिवसभर गजी ढोल व सायंकाळी नऊ वाजता ओव्यांचा कार्यक्रम. मंगळवार दिनांक बावीस एप्रिल रोजी बकऱ्यांचा कार्यक्रम व वरळी, कापूसवाडी, लाडेवाडी, चिलारवाडी, गोरडवाडी, पानाडवाडी, वळई, पानवन, पारेकरवाडी, बनगरवाडी, विरकरवाडी, धुळदेव मासाळवाडी यांसह अनेक गावांचे गजीनृत्य संपन्न झाले. यावेळी श्री धुळोबा देवाचे अनेक भक्तगण उपस्थित होते. श्री सिद्धनाथ सहकारी बँकेच्या संचालिका सौ सोनिया जयकुमार गोरे यांच्या हस्ते धुळोबा गार्डनचे उद्घाटन संपन्न झाले. या गार्डनमध्ये लहान मुलांचे उद्यान, नियोजित बैठक व्यवस्था, जिमखाना, लॉन, ओपन जिम, स्टेज यांसह अनेक सुविधा माजी सरपंच प्रशांत गोरड यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आल्या आहेत. दरम्यान गार्डन उद्घाटन केल्यानंतर मंदिरात जाऊन सोनिया गोरे यांनी धुळोबाचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. पारंपरिक गजीनृत्य सादरीकरण करण्यात आले होते. श्री धुळोबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा व मंदिर कलशारोहण सोहळ्यासाठी अनेक भक्तगण उपस्थित होते.
सगळे त्याचे सहकारी तेवढेच ताकदीनं त्याला उभं केलं पाहिजे आणि मदत केली पाहिजे, तर प्रत्येक जण आपण आपलं गाव सुधारू शकतो. इथं विविध गावातली लोक या धुळोबाच्या भक्तगण भक्तगण म्हणून येत असे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.